नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलंच असेल की आज आपण कशाबद्दल माहिती बघणार आहे. अर्थातच जेव्हा एखादी महिला सकाळी उठल्यानंतर आरशासमोर उभी राहते आणि जेव्हा तिच्या पोटाचा खालचा भाग तिला थोडा बाहेर आलेला दिसतो तेव्हा मात्र तिचं मन भारी होते आणि तिला वाटते की माझं वजन वाढलं आहे की काय, मी आता पहिल्यासारखी दिसतच नाही किंवा पहिल्यासारखी नाहीच आहे. खरे आहे की जेव्हा काही कधी आपण आपलं पोट बघतो त्यावेळेस प्रत्येक वेळेस ती चरबीच असेल असे नाही, तर शरीर एक हा एक न बोलणारा संकेतसुद्धा देत असतो. हा संदेश आपल्या आत, तुमच्या आत असते, काहीतरी ठीक करण्यासाठी तो आपल्याला संदेश देत असतो. हार्मोन्स आणि भावना यातील कोमल प्रतिक्रिया आहे. खरं तर महिलांचं पोट हे खालचा भाग असलेलं सर्वात संवेदनशील मानलं जातं. या भागामध्ये गर्भाशय, आतडे, मूत्राशय अशा अनेक महत्त्वपूर्ण नसा, ग्रंथी असतात. जेव्हा आपण शरीरातील एस्ट्रोजन जास्त होते किंवा प्रोजेस्टेरॉन कमी होते किंवा मग कॉर्टिझॉल, चिंता, तणाव या हार्मोन्ससारखी जागा होत असते, त्यावेळेस जी आपल्या पोटाखालची बाजू असते त्यावर हलक्या पद्धतीची सूज निर्माण करत असते. जेव्हा जेव्हा शरीरातील इस्ट्रोजन वाढते तेव्हा सर्वात पहिले शरीर पाण्याला थांबवत असते. आता तो जर रोखायचा असला तर त्याच्यासाठी सरळ उपाय म्हणजे सर्वात आधी म्हणजे जेवताना जर आपण वरून भाजीत मीठ घेत असेल किंवा एखाद्या पदार्थावर मीठ घेत असेल तर तो कमी करण्याचा महत्त्वाचा मानला जातो किंवा मीठ जे आहे ते कमी खाल्लं पाहिजे. त्याचबरोबर दिवसातून आठ दहा ग्लास पाणी आपण सहज गतीने पिलं पाहिजे. आहारातील बॅलन्स हे योग्य पद्धतीचं असलं तर कोणतेही आजार किंवा पोटवाढीची क्षमता कमी होते. त्याचबरोबर तुम्ही पोटॅशियम म्हणजे ज्यामध्ये पोटॅशियम आहे असे फळे घेऊ शकता, जसे की नारळ पाणी असो, डाळिंब असो किंवा काकडी असो. हे पाणीयुक्त फळं आहेत, त्याने अतिरिक्त पाणी शरीरातून बाहेर काढलं जातं आणि सूज कमी करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जातं. जेव्हा शरीरातील प्रोजेस्टेरॉन कमी करत असतात आणि शरीरातील अस्थिरता निर्माण होऊ नये म्हणून यासाठी प्रयत्न करत असतात. त्याचबरोबर आपण आहारामध्ये अशोका, शतावरी, विलायची जेवण झाल्यानंतर खाल्ल्याने शरीरातील संतुलित राहण्यासाठी फायदा होतो. मासिक पाळीच्या वेळीसुद्धा सूज येते आणि जात राहते. यावेळी तुम्ही गरम पाण्यामध्ये काळे मनुके घातल्याने किंवा खजूर खाल्ल्याने सूज कमी होण्याची दाट शक्यता असते.
विज्ञान सांगतं की पोटॅशियम, मॅग्नेशियम यामध्ये नैसर्गिक शुगरपासून युटेरस यासारखे रिलॅक्सपणे जे आहे ते मिळत असतं. त्याचबरोबर आहारामध्ये योग्य पद्धतीने पचत नसेल तर पोट वाढण्याची दाट शक्यता निर्माण होते आणि शरीरातील आम निर्माण होत असतात, त्याचे कण सगळ्या आपल्या शरीराभर पसरतात, त्याच्यामुळं फॅट मोठ्या प्रमाणात वाढतं. हे कमी करण्यासाठी तुम्ही अगदी सकाळी लिंबू पाणी घेऊ शकता किंवा जेवण झाल्यानंतर दोन मोठ्या विलायची तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर दिवसातून कधीसुद्धा ओव्याचं गरम पाणी पिणं खूप महत्त्वपूर्ण यासाठी ठरते. आतड्यातील मजबूती वाढवते, पाचनशक्तीसुद्धा वाढवते, ते म्हणजे ओव्याचं पाणी. विज्ञान म्हणते की ओव्याच्या ओव्यामध्ये थायमॉल असतं, जो जेवणाला तीस टक्क्याने जास्त पाचनक्रिया करण्याची क्षमता मोठ्या प्रमाणात वाढवतं. जास्त वेळ जाणे, पाचनक्रिया व्यवस्थित नसल्याने सुजचा निर्माण होणे. त्याचबरोबर जेव्हा एखादी महिला रात्री उशिरापर्यंत जागत असते तेव्हा इन्सुलिन आणि कॉर्टिझॉल यामध्ये गडबड निर्माण होते आणि पोट वाढण्याची दाट शक्यता निर्माण होत असते. आपलं शरीर हे आपलं शत्रू नसते तर आपलं रक्षण करणारा ठरत असतो. त्यामुळे आपल्या शरीराची काळजी कशी घेता यावी याची जबाबदारी मात्र आपलीच ठरते. अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघितली आहे. तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.